माझे जाते ग फिरते भौतुक, सुंदर माझे जाते ग फिरते भौतुक. ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुक तू ये रे बा विठ्ठला, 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 तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. दोन्ही कुंटे ग प्रपंचाचे नेते ग, दोन्ही कुंटे ग प्रपंचाचे नेते ग, लावून पाची बोटे ग तू ये रे बा विठ्ठला, लावून पाची बोटे ग तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, सासू आणि सासरा धीर तो तिसरा. ओव्या गाऊ गौतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ गौतारा तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
आवाज वाढवा.
सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. तत्वाच्या दान केले पुण्य ते वैरिले, तत्वाच्या दान केले पुण्य ते वैरिले, पाप ते होऊन गेले ये रे बा विठ्ठला, पाप ते होऊन गेले ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
मस्त सुंदर.
चंद्रभागेचा पाया. पहिली माझी ओवी ग
चंद्रभागेच्या पाया.
पहिली माझी ओवी ग चंद्रभागेचा पाया.
पहिली माझी ओवी ग चंद्रभागेच्या पाया.
वसली पंढरी धन्य विठुराया.
वसली पंढरी धन्य विठुराया.
वसली पंढरी धन्य विठुराया.
वसली पंढरी धन्य विठुराया.
दुसरी माझी ओवी ग चंद्रभागेचा आकार.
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 देव माझ्या कुंडलिकाची नदी भास्कर. देव माझ्या कुंडलिकाची नदी भास्कर. तिसरी माझी ओवी ग गाईन ती मी देवा. तिसरी माझी ओवी ग गाईन ती मी देवा. ब्रह्म विष्णू विष्णू सदा शिवा. ब्रह्म विष्णू सदा शिवा. चौथी माझी ओवी ग गर्द कांबाला तुपली. चौथी माझी ओवी ग गर्द कांबाला तुपली.
माझी ओवी ग
कासऱ्याच्या अंतरावर रुक्मिणा भेटली.
कासऱ्याच्या अंतरावर रुक्मिणी भेटली.
कासऱ्याच्या अंतरावर रुक्मिणा भेटली.
कासऱ्याच्या अंतरावर रुक्मिणी भेटली.
पाचवी माझी ओवी ग पाची पांडवाला.
माझी ओवी ग पाची पांडवाला.
पाचवी माझी ओवी ग पाची पांडवाला.
पाचवी माझी ओवी ग पाची पांडवाला.
दूर पडता ओव्या जाती आका बंदवाला. दूर पडता ओव्या जाती आका बंदवाला. सावी माझी ओवी ग सावत्र मायाला. सावी माझी ओवी ग सावत्र मायाला.
माझी ओवी ग सावत्र मायाला.
विठ्ठलाचा हार त्याने गुपिला गळ्याला. विठ्ठलाचा हार त्याने गुपिला गळ्याला. सातवी माझी ओवी ग गाईन साताळीला.
माझी ओवी ग
सातवी माझी ओवी ग गाईन साताळीला.
माझी ओवी ग
मचिंद्राने दोष दिला गोरक्षे नाथाला.
मचिंद्राने
मचिंद्राने दोष दिला गोरक्षे नाथाला.
गोरक्षनाथाला.
आठवी माझी ओवी ग इथू सजनाला. आठवी माझी ओवी ग इतर सजनाला. आधी तुम्ही यावो घरी भोजनाला. आधी तुम्ही यावो घरी भोजनाला. नवी माझी ओवी ग नवखंड दासी. नवी माझी ओवी ग नवखंड दासी. देवा माझ्या प्रदक्षिणा तुझ्या पाया बसी. देवा माझ्या प्रदक्षिणा तुझ्या पाया बसी.
छान छान, मस्त. नाव सांगा, नाव सांगा काय?
माझं?
हा.
रत्नाबाई बाळू भोसले.
मस्त मस्त, सुंदर आवाज छान आहे.
कसा दुधाचा लाड काढला परत याड, आडावर रामफळचं झाड. बाळू भोसल्याचं नाव घेतो, पिठी साखर एक गोड.
छान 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 छान, मस्त मस्त.
जाणार आहे.
नाव किती कोल्हापुराबद्दल ऐका.
वड सावित्रीचं पुसते वड, बेंद्रानं केला चढ, बेंद्रा दिती काव, आली पंचमी जाव, पंचमीचं करते दिंड, दिंड्याची करते न्यारी, आली गवर गणपतीची फेरी, गवर गणपतीची उघडते डाळ, आली गटाची माळ, गटाच्या माळांची ती गाठी, दिनदिवाळीने केली दाटी, दिनदिवाळीच्या पाजरती पंत्या, आल्या सक्राती नेमत्या, सक्रातीचं पुसती सोग, शिमग्याने घेतली सोंग, शिमग्याची करती पोळी, नेऊन टाकती होळी, पाडव्याने दिली हाळी, पाडव्याची उभारती गुढी, आली अकितीबाई लाडी, अकितीबाईचं पुसती कर, दिलीपराव तुम्ही पंढरी पाहिली खरं, मी आळंदी पाहणार आहे बरं.
छान छान छान, सुंदर.
त्यासाठी ताजमांची सावली, बाळू भोसल्यांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
मस्त, छान.
सांगावा ग सांगीती टवईल्या ग हरीला, कोणी बावंड ग वारीला, या ग पंढर ग पुरायात कोण सोन्याच्या ग जोडव्याची आणि राणी विठ्ठल ग बडोद्याची. या ग पंढर ग पुरायात गली गलीन ग तुळशी बागा, देव माझ्या त्या ग इटलाचा रथ फिराई ग नाही जागा.